Hello everyone, आपण आज ब्लड सिरीजचा नेक्स्ट पार्ट जाणून घेणार आहोत. आपण आज जाणून घेणार आहोत डिसीज ऑफ ब्लड म्हणजे काय, रक्ताचे आजार. यामध्ये आपण Sickel-cell anemia म्हणजे काय, सिकल पेशींचा रक्तक्षय या आजाराबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण सर्वात पहिला पॉईंट बघूया, Genetic Disease म्हणजे काय, अनुवंशिक आजार. याचा अर्थ असा की हा आजार एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होतो, म्हणजे आई वडिलांकडनं त्यांच्या मुलांना हा आजार होऊ शकतो. नेक्स्ट पॉईंट आहे aotosomic Disease. Autosomic disease ही जी कन्सेप्ट आहे ही Chromosome च्या रिलेटेड म्हणजे काय, गुणसूत्राच्या रिलेटेड आहे. मनुष्याच्या शरीरामध्ये जवळजवळ 46 गुणसूत्र असतात. त्यापैकी 11वा गुणसूत्र म्हणजे 11वा Chromosome यामध्ये एक जीन असतो. तो जीन म्हणजे काय, जणू, तो आहे HBB. मग या HBB जीनचं फंक्शन काय आहे? HBB जीनचं फंक्शन आहे formation of haemoglobin in bone marrow. मग आपल्या शरीरामध्ये काय आहे, रक्त आहे. मग हे रक्त कशापासून बनते, हिमोग्लोबिन पासून बनते. पण मग हिमोग्लोबिन हे कुठे तयार होते, हे अस्थिमज्जा म्हणजे काय, बोन मॅरोमध्ये तयार होते. पण अस्थिमज्जेमध्ये पण कशामुळे तयार होते, या HBB या जीनमुळे तयार होते. पुढचा पॉइंट आहे mutation. बघा, mutation म्हणजे काय, उत्परिवर्तन. आपण mutation ही जी कन्सेप्ट आहे ही डायग्रामॅटिकली समजून घेऊया. तर आपण कन्सिडर करूया, हा तुमचा एक DNA strand आहे. यामध्ये ATC ही एक नायट्रोजन बेस आहे, GCT ही दुसरी नायट्रोजन बेस आहे आणि ATG ही तिसरी नायट्रोजन बेस आहे. ही ज्या तीन नायट्रोजन बेस आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो ऍसिड कॅरी करतात, हे आपण कन्सिडर करूया. मग या तीन नायट्रोजन बेस पैकी जर कधी एक नायट्रोजन बेस दुसऱ्या अनवॉन्टेड किंवा फॉरेन नायट्रोजन बेसनी जर रिप्लेस केली, म्हणजे त्या ठिकाणी येऊन बसली, तर एक नवीन DNA strand, एक नवीन DNA molecule तयार होईल. मग त्या नवीन DNA मॉलिक्यूलला आपण म्युटंट DNA molecule म्हणजे काय, उत्परिवर्तन DNA molecule असं आपण संबोधू. मग बघा, आपण इथं बघूया, या GCT ला जर कधी ATT या नायट्रोजन बेसनी जर रिप्लेस केलं तर जो नवीन म्युटंट DNA तयार होईल तो कुठला आहे, ATC, ATT आणि ATG. हा जो नवीन DNA तयार होईल त्याला आपण म्युटंट DNA असे म्हणूया आणि यालाच काय म्हणतात, mutation असे म्हणतात. मग आता पुढे बघूया, Glutamic acid replace vanillyl acid. बघा, मग आता हे जे आपण mutation समजून घेतलंय, तसेच जसं आता या HBB या जीन मध्ये काय असेल, Glutamic acid असेल, त्याला रिप्लेस कोण करेल, त्याला काढून कोण टाकेल, व्हॅनिल काढून टाकेल. मग व्हॅनिलनी काढून टाकल्यावर त्याचा काय होईल, RBC shape change, sickle shape. मग जो RBC चा शेप कसा आहे, राऊंड शेप आहे, ओव्हल शेप आहे, तो कसा होईल, sickle shape. Sickle shape म्हणजे काय, विळा किंवा कोयत्यासारखा. rbc म्हणजे काय, रेड ब्लड सेल किंवा तांबड्या रक्तपेशी. आपण आज Sickel-cell anemia म्हणजे सिकल पेशींचा रक्तक्षय याबद्दल जाणून घेतलाय. Thank you.